प्रभाग क्रमांक पंधरा रामलाल चौक येथे मोफत नेत्ररोग व मोतीबिंदू तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते यासाठी प्रसिद्ध नेत्ररोगतज्ञ डॉक्टर नवनीत तोष्णीवाल यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच डॉक्टर निखिल तोष्णीवाल यांच्या सहभागाने शिबिराची सराईतपणे मांडणी झाली विशेष म्हणजे इस्रायल येथील डॉक्टर आलाह यांची प्रमुख उपस्थिती नागरिकांसाठी उपयुक्त ठरली शिवानंद कावडे मित्रपरिवार आयोजित या शिबिरात प्रभागातील तब्बल दोनशे नागरिकांनी नेत्र तपासणी करून घेतली आयोजक शिवानंद कावडे यांनी शिबिरासंदर्भातील माहिती देताना सर्व उपस्थितांचे आभार मानले गुरुभाई कावडे प्राध्यापक मैथिली चिडगुपकर बाबूराव संगेबाग गिरीश गायकवाड यांच्यासह अनेक मान्यवरांनी भेट देऊन प्रोत्साहन दिले कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रकाश मडीवाळ शुभम मार्गम विजू दिवटे शिवा अक्कलकोटे आनंद सुरवासे अमित परदेशी मनोजस्वामी देविदास तलाठी राहुल कांबळे शिवपुत्र कावडे आणि मित्रपरिवाराने मोठे परिश्रम घेतले प्रभाग क्रमांक पंधरामध्ये मोतीबिंदूचं ऑपरेशनचं ते शिबिर भरलं होतं यावेळेस प्रभाग क्रमांक पंधरामधले आपले नागरिक सगळे ज्याच्या ज्या ज्यांना ज्यांना मोतीबिंदूचं प्रॉब्लेम होते त्यांनी येऊन सकाळी येऊन डॉक्टर आपले नवनीत तोष्णीवाल आणि निखिल तोष्णीवाल आणि ब्राझीलचे आमचे डॉक्टर साहेब आले ते मी स्वतःहून थांबून सगळे चेकअप केले आणि काही लोकांना मोतीबिंदूचं प्रॉब्लेम होता डॉक्टर साहेब म्हणले त्यांना मोफत सगळे मोतीबिंदूचे ऑपरेशन करून देतील असं त्यांना चिठ्ठी वगैरे देऊन सगळं नागरिकांनी भरपूर प्रतिसाद घेतला त्यांचा सगळ्यांचा आज भारतीय जनता पार्टीकडून आमचे मार्गदर्शक दादा दा कोटे तसेच आमचे शरदध्यक्ष रोहिणीता तळवळकर यांच्या नेतृत्वामध्ये भव्य असा मोतीबिंदू ऑपरेशनचा संकल्प या ठिकाणी आमच्या मित्रपरिवाराकडून शिवानंद कावडे मित्रपरिवार परिवाराकडून राबवण्यात आला प्रभाग क्रमांक पंधरा मधील नागरिकांनी या उपक्रमाचा अत्यंत अत्यंत आनंदाने आणि अत्यंत सोखुशीने या उपक्रमाचा लाभ घेतला या उपक्रमाला इस्रायलचे डॉक्टर आला तसेच आपले सोलापुरातील नेत्र तज्ज्ञ नावलौकिक असे नवनीत तोष्णीवाल सर यांचे चिरंजीव डॉक्टर निखिल तोष्णीवाल हे उपस्थित होते नागरिकांना विविध डोळ्याचे समस्या होते कोणाचा मोतीबिंदू ऑपरेशन होता तर कोणाचा डोळ्यामधील पाणी येण्याचा त्रास होता तर भरपूर असा डोळ्याचा त्यांना नागरिकांचा त्रास होता ते प्रत्येकाचं जे त्रास ते जाळून घेऊन सरांनी त्यांना पाहिजे तसं ट्रीटमेंट या ठिकाणी तपास केलेला आहे तरी पुढील ज्या कोणाचं ऑपरेशन आहे त्यांचं आज दुपारी तीन वाजता वेळ आहे आणि उद्या अकरा वाजता मोतीबिंदूचं ऑपरेशन या शिबिरामध्ये एकशे ऐंशी जणांनी या शिबिराचा लाभ घेतला आहे त्यामध्ये पुढील पैकी जे ऑपरेशन आहेत ते उद्या पार पडणार आहेत